हे बघा, या आहेत खुबऱ्या. तर आज मी तुम्हाला यांचा रस्सा बनवून दाखवणार आहे, पण त्याच्या आधी या साफ कशा करायच्या हेही दाखवणार आहे.
तर ह्या बघा, या आहेत खुबऱ्या. तर मला माझ्या आईने खुबऱ्या पाठवून दिलेल्या आहेत, कारण की मला नेरूळला भेटल्या नाही. तर हे बघा, मी पातेल्यात टाकल्यात. तर ह्या ज्या हलत आहेत ना त्या जिवंत खुबऱ्या आहेत. तर आपल्याला जिवंतच खुबऱ्या घ्यायच्या आहेत, म्हणजे ज्या हलतात किंवा त्या वर चढताना दिसत आहेत ना तर त्याच घ्यायच्या आहेत. ज्या हलत नाही म्हणजे ते मेलेले आहेत ते घ्यायच्या नाही आहेत. जसं चिंबोरी आपण जिवंतच घेतो तशा खुबऱ्याही आपल्याला जिवंतच घ्यायच्या आहेत, मेलेल्या घ्यायच्या नाही आहेत. आता हे कट कसं करायचं मी तुम्हाला सांगते. हे बघा, हे वरचे जे दोन लेअर आहेत ना हे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. हे बघा, कट करताना हात सांभाळायचा आहे, कारण की ना हे शेल खूप कडक आहे आणि आपण कोयत्याचा फटका मारतो तर हाताला लागू शकतं, त्याच्यामुळे हे करताना सांभाळूनच करा. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे कट करायचे आहे. मी तुम्हाला अजून एक खुबरी कट करून दाखवते. हे बघा, अशा पद्धतीत हे कट करून घ्यायचं आहे. आता बाकीच्या सर्व मी खुबऱ्या कट करून घेते. तर या खुबऱ्या कट करण्याचं कारण असं आहे की आपण जेव्हा या खातो किंवा या चोखतो ना आपण, तेव्हा आतला गर कट केल्यामुळे पटकन बाहेर येतो. जर कट केलं नाही ना तर गर लगेच बाहेर येत नाही, म्हणून हे कट करायचे असतात. तर हे बघा, सर्व खुबऱ्या मी कट करून घेते. हे बघा, माझ्या सर्व खुबऱ्या कट करून झालेल्या आहेत. आता या स्वच्छ धुवायच्या आहेत, घासून घासून एकदम धुवायच्या आहेत, कारण की आपण जेव्हा कट करतो तेव्हा त्याची शेलची जी कच असते ना ती त्याला लागलेली असते, तर ही कच रस्स्यामध्ये येईल म्हणून हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जवळजवळ आठ ते दहा वेळा मी एकदम चोळून हे धुवून घेतलेलं आहे, कच बिलकुल राहता कामा नये. आता मी इथं वाटणाची तयारी करते, तर त्याच्यासाठी मी इथं खोबरा भाजून घेत आहे. आता इथे मी कांदा फोडून घेतले, तोही गॅसवर ठेवायचा आहे. तर मंद आचेवर आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. फास्ट फ्लेमवर जर आपण कांदा भाजला तर कांदा बाहेरून करपेल आणि आतमधून कच्चच राहील, तर आतमध्ये शिजेपर्यंत आपल्याला कांदा भाजायचा आहे. तर आता मी पाट्यावर वाटण करते, तुमच्याकडे नसेल तुम्ही मिक्सरमध्येही करू शकता, पण कसं आहे ना, खोबऱ्या वर्षातून एकदाच मिळतात आणि पाट्यावरच्या वाटणाला चव खूप छान असते, म्हणून मी पाट्यावर वाटण करते. तर भाजलेलं खोबरं पहिल्यांदा मी ठेचून घेतलं, त्याच्यामध्ये मी भाजलेला कांदा घातलेला आहे, हे अख्खे गरम मसाले, धणे आणि मी याच्यामध्ये घातलेलं आहे बडीसोप. तर आता आपल्याला हे छान असं याचं वाटण करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये वाटण करताना थोडंसं पाणी घालायचं आहे.
आणि मस्त असं आपलं वाटण आता तयार झालेलं आहे. तर आत्ता मी इथं फोडणीची तयारी करते. आता एक पातेलं ठेवलेलं आहे मी गॅसवर, त्याच्यामध्ये तेल घालत आहे. तेल तुम्हाला जितकं लागतं तितकं तुम्ही घालू शकता. इथे मी तीन चमचे तेल घातले, त्याच्यामध्ये अख्खे गरम मसाले घातले आहेत. आता याच्यामध्ये घालायचे आहेत कांदे. खोबऱ्या करताना कांदा थोडा जास्तच वापरायचा आहे. इथे मी तीन कांदे घेतले आहेत. आता हे कांदे छान असं तेलावर परतवून घ्यायचं आहे. आता हे बघा, इकडे मी आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर घेतले. हे मी खलबत्त्यामध्ये चेचून घेते. तुम्ही मिक्सरलाही याची पेस्ट करू शकता. आता पेस्ट तयार झालेली आहे. आता कांदाही आपला छान असा मऊ पडलेला आहे. त्याच्यामध्ये हे मी आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे. ही पेस्टही आपल्याला तेलावर छान अशी परतवून घ्यायची आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आता ही पेस्टही कांद्यामध्ये छान अशी मिक्स झालेली आहे, परतली गेली आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद आणि हा आपला आगरी मसाला, हा माझा घरचा आगरी मसाला आहे तो घालत आहे. इकडे मी दोन चमचे आगरी मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला पावडर घातलेला आहे. मसाले तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. आता मसालेही तेलावर छान असे परतवून घ्यायचे आहेत. मसाल्यांचा छान असा घमघमाट सुटला की त्याच्यामध्ये या घालते मी खोबऱ्या. खोबऱ्याही आपल्याला मसाल्यामध्ये छान अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत, व्यवस्थित परतवून घ्यायच्या आहेत. आता हे छान असं मिक्स झालं की याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. तर याच्यामध्ये गरम पाणीच घालायचं आहे आपल्याला. तुम्हाला जितका रस्सा हवा आहे तितकं तुम्ही याच्यामध्ये पाणी घाला. खोबऱ्यांमध्ये थोडासा रस्सा जास्तच असला की खोबऱ्या खूप छान लागतात. मी थोडा रस्सा जास्तच ठेवते. असे पुन्हा ढवळून घ्यायचं आहे छान. आता इथे रश्श्याला उकळी आलेली आहे. याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते. तर पुन्हा एकदा मी ढवळून घेते. छान असं मिक्स झालं की याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. आता पंधरा मिनिटानंतरचं तुम्हाला मी दाखवते. याच्या आधी एक दोन वेळा मी झाकण उघडून थोडंसं ढवळून घेतलं होतं. आता पंधरा मिनिटांनी आपली खुबरी व्यवस्थित शिजली जाते. पंधरा ते वीस मिनिटं लागतात. आता पंधरा मिनिटानंतर मी झाकण काढून तुम्हाला दाखवलेलं आहे. आता याच्यामध्ये मी घातलेले आहे आपण जे खोबऱ्याचं वाटण केलेलं होतं ना, ते खोबऱ्याचं वाटण मी दोन चमचे घातलेलं आहे. तुम्हाला जर घट्ट पाहिजे असेल रस्सा तर तुम्ही अजून वाटण घालू शकता, पण खोबऱ्यांमध्ये रस्सा असेल तर मला खूप आवडतं म्हणून मी अशा पद्धतीतच करते.
तर छान असं ढवळून घ्यायचं आहे. काही जण काय करतात, खुबऱ्या उकळवून घेतात आणि त्याचा आतला गर काढून तो सुक्का करतात. पण ही खुबऱ्या करायची पद्धत आहे ना, ही आपली पारंपरिक पद्धत आहे. म्हणजे माझी आजी अशीच करते, माझी आई अशीच करते आणि मी माझ्या मुलांनाही अशाच पारंपरिक पद्धतीत खुबऱ्या करून देते. तर हे बघा, या आपल्या खुबऱ्या तयार आहेत. याच्यावर मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, मस्त अशा झणझणीत आपल्या खुबऱ्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला माझी आजची ही खुबऱ्यांची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.